हे दहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये भारतीय संविधानाच्या शिल्पाची जी विटंबना झाली आणि त्यानंतर निघालेल्या मोर्चामध्ये पोलिसांनी जो काय पाशवी अत्याचार केला आणि कोम्बिंग ऑपरेशन केलं, ज्यामध्ये पोलिसांनी आठ एफ आय आर करून एक्कावन्न लोकांना अटक केली, ज्यामध्ये नऊ महिला आहेत. तर ह्या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने जे कस्टोडियल डेथ झालेले सोमनाथ सूर्यवंशी आहेत, जे पत्रकार होते, यूट्यूब पत्रकार होते, त्याचबरोबर एल एल बीच्या फायनल इयरला होते आणि औरंगाबाद विद्यापीठामध्ये एम ए इकॉनॉमिक्स झालेलं असल्यामुळे पी एच डीची एंट्रन्स टेस्टसुद्धा त्यांनी पास केलेली होती, त्याचं प्रमाणपत्रसुद्धा त्यांच्याकडे होतं. संशोधनाचं कार्य आता ते दोन हजार पंचवीसपासून चालू करणार होते. तर असा गुणवान तरुण ज्याच्यावर कोणताही एफ आय आर नाही, पोलिसांच्या कस्टोडियल डेट कस्टडीमध्ये जे आहे तो त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत, जे एल सी बीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, तर या अशोक घोरबांड यांनी अनेक एन्काउंटर मर्डर केलेले आहेत, अनेकांच्या पायामध्ये जे आहे ते निरपराध लोकांच्या गोळ्या मारलेल्या आहेत आणि त्यांच्या अनेक चौकशा होऊन अनेक चौकशीमधून जे आहे ते सामदाम दंडभेद करून ते निर्दोष जे आहे ते बाहेर आलेले आहेत. नांदेडमध्ये बोंडार या प्रकरणी झालेला जो खून आहे तर त्या खुनामध्ये सुद्धा ते प्रमुख आरोपी होते, त्यांची त्यामध्ये सुद्धा बडतर्फ होऊन जे आहे ते त्यांची बदली झालेली होती. पण ह्या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने ज्या काही हनवते नावाच्या आमच्या भगिनी आहेत तर त्यांच्या डोक्याला फ्रॅक्चर झालेले आहे आणि हातापायाला सुद्धा फ्रॅक्चर आहेत. पोलिसांनी त्यांची कोणतीही फिर्याद घेतलेली नाही आणि मुख्यमंत्र्यांनी जे काही विधिमंडळामध्ये सर्रास खोटं बोललेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांना ब्रिथिंगचा म्हणजे श्वास घेण्याचा त्रास होता किंवा अन्य जे काही रोग होते, त्यांनी कोणतंही मेडिकल एव्हिडन्स जे आहे ते या ठिकाणी सादर केलेलं नाही आतापर्यंत. आणि अशीच एक घटना बीड या ठिकाणी देशमुख यांचा जो काही सरपंच देशमुख यांचा जो काही निर्दयी खून झाला, तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांचं अक्षम्य दुर्लक्ष आणि हेतुपुरस्पर ठरवून केलेलं जे काय कारनामे आहेत त्यांच्यामुळे हे तीन खून बोंडार, नांदेड, परभणी आणि बीड या ठिकाणी झालेले आहेत. आणि बीडच्या प्रकरणामध्ये जी प्रगती आहे, एस I T नेमणं असेल, त्याच्यातले इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचे नावं बाहेर येणं असेल, म्हणजे मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये येणं असेल आणि त्या प्रकरणामध्ये आरोपी अटकेत असणं असेल किंवा मग त्याची सी आय डी चौकशी होणं असेल, एस पीची बदली असेल, तर हे जे काही त्या खुनाच्या बीडच्या खुनाच्या प्रकरणामध्ये झालेलं आहे तर ते परभणीमध्ये असं काही घडलेलं नाही आतापर्यंत. म्हणजे पंधरा तारखेला जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असं पोलिसांनी जाहीर केलं, तर आय जीने साफ खोटं बोललेलं आहे. त्याच्यामध्ये मीडियामध्ये आय जींच्या बाईट आहेत की मेडिकल रिपोर्ट येण्याच्या अगोदरच आय जी असं म्हणतात की त्यांना हृदयविकाराने जो आहे तो त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळं पोलिसांचं जे काही इंटेन्शन आहे तो हा जो काही कस्टोडियल डेट लपवण्याचा जो काही प्रकार होता, तर त्या प्रकरणामधून मध्ये आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत आय जींना भेटून. तर त्याच्यामध्ये आमच्या अशा प्रमुख मागण्या होत्या की बाबा हे जे प्रकरण आहे तर या प्रकरणामध्ये अशोक घोरबांडची जी काही चौकशी होणार आहे, जी विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी ज्याची घोषणा केली, तर त्याचा जो काही अधिकारी आहे तो I P S दर्जाचा अधिकारी असावा, म्हणजे डायरेक्ट I P S असावा, प्रमोटेड I P S नसावा, असं आम्ही एक त्यांना लेखी निवेदन दिलेले आहे. त्याचबरोबर आम्ही एक तारखेला एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही जे काही न्यायालयीन प्रक्रियेसाठी आम्हाला जे काही C C T V footage लागायलेत ते आम्ही दहा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दरम्यानचे एल सी बीचं जे काही ऑफिस आहे किंवा जी काही कस्टडी रूम आहे, त्याचबरोबर नव्या मोंढ्या पोलीस स्टेशनची जी काही कस्टडी रूम आहे आणि तिथलं जे काही पोलीस स्टेशन आहे, त्याचबरोबर एस पी ऑफिसच्या जे काही कार्यालय आहे तर या ठिकाणच्या सगळ्या C C T V footage आम्ही न्यायालयीन प्रक्रियेसाठी मागितलेले आहेत. न्यायालयामध्ये जेव्हा आम्ही हे सगळं दाखल करणार आहोत तेव्हा न्यायालय आम्हाला विचारणार आहे की हे संबंधित प्रकरण तुम्ही संबंधित पोलीस अधीक्षक किंवा आय जी यांच्याकडे का गेला नाही. त्याच्यामुळं आम्ही सुरुवातीला त्यांच्याकडे गेलेले आहोत. आम्ही न्यायालयामध्ये आठ दिवसामध्ये ह्या सगळ्या आमच्याकडे जे काही एव्हिडन्स आहेत ते आम्ही दाखल होणार आहोत. अक्षय भालेराव च्या प्रकरणामध्ये जो एल सी बीनं अहवाल दाबून ठेवलेला आहे पावणे दोन वर्षापासून, तर एल सी बीनं अहवाल न दिल्यामुळं अक्षय भालेराव प्रकरणातले जे आरोपी आहेत तर त्यांचं या ठिकाणी वेगवेगळ्या न्यायालयातून म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट असेल, औरंगाबाद हायकोर्ट असेल, त्यांना काही जणांना बेल मिळालेले आहेत. तर एल सी बीनं जर समजा तो अहवाल शासनाकडे पाठवला असता तर राज्य शासनाकडून एक सरकारी वकील जो आतापर्यंत या अक्षय भालेराव प्रकरणामध्ये मिळायला हवा होता तो या ठिकाणी मिळाला नाही. मग ह्या प्रकरणामध्ये नांदेडचं बोंडार प्रकरण असेल, परभणी प्रकरण असेल, बीडचं सरपंच देशमुखांचं प्रकरण असेल, त्याचबरोबर परभणी जिल्ह्याचा जो काही ढाण्या वाघ होता आमचा दादा विजय वाकोडे विजय वाकोडे साहेब, तर यांचा जो काय मर्डर झाला आहे तो पोलिसांनी जो काय त्यांच्यावर दबाव निर्माण केला होता त्या दबावातूनच त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे, तर त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा आमच्या प्रामुख्याने या चार चार विशेष प्रकरणाच्या अनुषंगाने मागण्या आहेत. आणि न्यायालयीन चौकशी जी काय विधिमंडळामध्ये घोषणा केल्याप्रमाणे न्यायालयीन चौकशी जी झाली आहे तर ते कोणता माजी न्यायाधीश आहे, कोणता I P S अधिकारी आहे, ह्या बाबीचा उलगडा होणं गरजेचं आहे. कारण बीड प्रकरणामध्ये एस आय टीचे कोण अधिकारी आहेत, यांचा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियामध्ये त्यांचे नाव आलेले आहेत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचे. इन्व्हेस्टिगेशनच्या ऑफिसरचे नावं येणं गरजेचं आहे. आणि आम्ही ज्या ज्या तक्रारी दिलेल्या आहेत परभणी पोलीस स्टेशनला, नवा मोंढा पोलीस स्टेशनमध्ये, तर त्या तक्रारीवर जे आहे ते तिथल्या जिल्हा प्रशासनानं, जिल्हा पोलीस प्रशासनानं जे आहे ते अद्याप गेल्या साधारणपणे अकरा तारखेपासून आता पाच तारखेपर्यंत आपण बघितलं तर एकतीस डिसेंबर हा एकतीस दिवसांचा महिना असल्यामुळं ह्या साधारणपणे पंचवीस दिवसामध्ये कोणत्याही पोलिसांकडून घडामोडी झालेल्या नसल्यामुळं भारतीय संविधान समर्थन समिती नांदेड अशी एक समिती स्थापन करून अनेक बुद्धिजीवी, राजकीय पक्षातल्या लोकांना घेऊन आज आम्ही या ठिकाणी एक चिंतन बैठक आयोजित केलेली होती आणि वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचा मोर्चा मोर्चा असेल. आय जी कार्यालयावर मोर्चा काढण्याचं आमचं नियोजन होतं, पण तो खूप लांब होईल, त्याच्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आम्ही मोर्चा करतो. नांदेडला मोर्चा मा करण्याचं प्रयोजन असं आहे की आय जी ऑफिस ही नांदेडला आहे, त्याच्यामुळं परभणी प्रकरण जे काय घडलं आहे तर त्या प्रकरणामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षकांचं ट्रान्सफर झालं नाही, पण बीडमध्ये ट्रान्सफर झालेलं आहे आणि बीडमधले आरोपी अटक आहेत. तर अशोक घोरबांड जो काय सामदाम दंडभेद करून या प्रकरणातून क्लीन चिट घेण्याचा जो काय प्रयत्न करण्यात सोमनाथ सूर्यवंशीचा बळी दिलेला आहे, बळी देऊन राजतिलक झालेला आहे देवेंद्र फडणवीसचा, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीची बीड प्रकरणामध्ये दुष्कर्म जे आहे ते झालेलं आहे पोलिसांच्या आश्रयानं, इथं तर त्याच्या पुढची स्टेप झालेली आहे की थेट पोलिसांनीच ज्या व्यक्तीवर एफ आय आरच नव्हता, म्हणजे ज्या व्यक्तीकडे चार चार डिग्री आहेत, जो पत्रकार आहे, लगेच वकील होणार होता, संशोधक विद्यार्थी आहे, म्हणजे पी एच डी करणं हे काय सोपी बाब राहिलेली नाही आता, तुम्हाला सगळ्या लोकांना माहिती आहे. मग अशा उमेदीच्या तरुणाचा ठरवून केलेला हा जो काय कस्टोडियल डेट आहे, हा जो काय खून आहे, ह्या ब्रुटल मर्डरच्या जे आहे ते त्याचा आनंदच आहे भाजप आर एस एसवाल्यांना. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये जे आहे ते बीडचं प्रकरण असेल आणि परभणीचं पर प्रकरण असेल, याच्यामध्ये आम्ही काय दुजाभाव करत नाही, पण जी क्रूरता परभणीमध्ये आहे, म्हणजे एखाद्या बाळंतीण बाईला तुम्ही मारणं, जी एक महिन्याची बाळंतीण आहे ती थोडी दगड मारायला जाणार, एक महिन्याची बाळंतीण बाई, चौदा चौदा वर्षाच्या मुलीला मारणं, बाबासाहेबाचे फोटो ज्या ऑटोवर आहेत, बाबासाहेबाचे सही ज्या ऑटोवर आहे ते ऑटो पोलिसांनी फोडणं, हे सगळे व्हिडिओ व्हायरल आहेत ना. म्हणजे बीडपेक्षा जास्त क्रूरता आणि हिंसकता पोलिसांनी जे आहे ते परभणीमध्ये केलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल की मेडिकल रिपोर्ट आहे, कारण औरंगाबाद घाटीचं जे काय रुग्णालय आहे त्याच्यामध्ये नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे डॉक्टर्स आहेत, तर त्या डॉक्टरच्या टीमनं दिलेला तो अहवाल आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे, त्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शॉकनं मृत्यू झालेला. कशाचा शॉक? तर अनेक जागी त्याला मार लागल्यामुळे.
त्याच्यामुळं बीडच्या प्रकरणामध्ये जे आहे ते जी तीव्रता शासनाकडून आणि पोलिसांकडून आहे न्यायाची, तर तो न्याय आपल्याला परभणीमध्ये आणि बोंडारमध्ये सुद्धा दिसत नाही. हे दिसतं दिसतंच आहे. म्हणजे हे काय.
आज नांदेड विश्रामगृहामध्ये सर्व राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील विचारवंत, बहुजन समाजातील सर्वजण एकत्र येऊन भारतीय संविधान समर्थन समिती म्हणून स्थापन केलेली आहे. आणि महाराष्ट्रात जी काही सध्या चालू आहे, बीड प्रकरण असेल, परभणी प्रकरण असेल, नांदेड बोंडार प्रकरण असेल, या प्रकरणासाठी सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावरील शांततेत भव्य असा वीस जानेवारीला मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. मग हे महाराष्ट्रातलं सर्व पोलीस प्रशासन आणि शासनाच्या विरोधामध्ये जी काही बीड प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे, परभणी प्रकरणामध्ये न्याय मिळाला पाहिजे. अशोक घोरबांड नावाचे जे परभणी प्रकरणामधले पोलीस निरीक्षक आहेत यांना फक्त निलंबित केलेलं आहे. त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि तीनशे दोनचा गुन्हा दाखल.
जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भारतीय संविधान समर्थन समिती नांदेड आयोजित मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. या मोर्चामधील प्रमुख मागण्या: बोंडार येथील अक्षय भालेराव प्रकरणामध्ये अजून मुख्य आरोपी अटक झालेला नाही. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. विजयदादा वाकोडे यांच्या मृत्यूचे कारणीभूत आहेत, या सर्वावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हे दाखल व्हावे व यांना न्याय मिळावा यासाठी हा मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. या मोर्चात जे कोणी पोलीस अधिकारी मुख्य आरोपी असतील का त्यांच्यासोबतचे सहकारी असतील, सर्व तात्काळ चौकशी होऊन एस आय टीमार्फत सर्व या गुन्हेगारांना अटक करून.